तर तशा पद्धतीचा आपल्याला हा स्टॉक जो आहे तो मिळालेला आहे. संगम झालेला स्टॉक जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. मी त्यांचा तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानुसार काही नोट्स काढून हा scanner बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे ज्या दिवशी, ज्या महिन्यामध्ये, ज्या कॅन्डलमध्ये एकत्र येतात त्याला ते म्हणतात संगम. आता हा जो संगम आहे आपल्याला हा जर कधी स्कॅन करायचा असेल तर काय करावं लागेल आपल्याला? आपल्याला ह्या इथं डेलीच्या ऐवजी पहिले मंथली करायचं आहे. मंथली या ठिकाणी पण इथं क्लिक केल्यानंतर मंथली करायचं आहे. हे बघा, आता इथं ई एम ए नऊ मंथली झाला, S M A twenty monthly झाला. या ठिकाणी सुद्धा मंथली करून घ्यायचं आहे. सगळं scanner आपल्याला मंथली टाईम फ्रेममध्ये करायचं आहे त्याच्यामुळे. नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण josh talk हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यामध्ये एक यूट्यूबर आहेत, त्यांनी एक स्ट्रॅटेजी सांगितलेली आहे आणि त्याच्यानुसार काही दोन तीन उदाहरणं समजून सांगितलेली आहेत आणि त्यानुसार त्यांनी ट्रेड घेतलेले, त्यामध्ये झालेलं प्रॉफिट हे सगळं त्या व्हिडिओमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. josh talk share market असं यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि त्याच्यावर त्यांनी ही स्ट्रॅटेजी सांगितलेली आहे. तर ह्या स्ट्रॅटेजीला त्यांनी म्हटलेले संगमची स्ट्रॅटेजी. याच्यामध्ये बॉलिंजर बँड नऊ, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आणि vwap हे वापरून यांचा संगम झालेले स्टॉक्समध्ये trading करण्याची ती स्ट्रॅटेजी आहे. ही स्ट्रॅटेजी त्यांनी सांगितलेली आहे, परंतु हे स्टॉक शोधायचे कसे याचं scanner त्यांनी बनवून दाखवलेलं नाही आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ बघून किंवा त्या यूट्यूबरला फॉलो करून बरेचसे आपले सबस्क्रायबर्स आहेत, त्यांनी बऱ्याचदा प्रश्न विचारले की सर एक scanner असं बनवा, day candle close above crossover of Bollinger band twenty S M A, nine E M A आणि vwap. म्हणजे ही तीच स्ट्रॅटेजी आहे, त्याच स्ट्रॅटेजीचं हे डे टाईम फ्रेममधलं scanner त्यांनी बनवायला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरे एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी काय सांगितलं, मंथली चार्टवर स्टॉक खाली येतोय, एक ट्रेंड लाईन बनते आणि ट्रेंड लाईनच्या ब्रेकआउटला ई एम ए नऊ, Bollinger band twenty S M A आणि vwap एकाच पॉईंटला क्रॉस करून वर जात आहे, असं काही scanner बनवू शकता का? त्याच्यानंतर परत नऊ E M A, vwap आणि बॉलिंजर बँड, मिडल बँड एकत्र येतात, त्याचा scanner बनवा डेलीवर. त्याच्यानंतर परत ह्या ठिकाणी सुद्धा तीच कंडिशन जी आहे ती सांगितलेली, Bollinger band, V WAP, E M A nine. तर invester kazi नावाचे जे यूट्यूबर आहे त्यांची ही स्ट्रॅटेजी त्यांनी समजून सांगितलेली जोश टॉकच्या व्हिडिओवर. त्याची लिंक मला एक सबस्क्रायबरने पाठवलेली होती, मी त्यांना विचारल्यानंतर तर त्यानुसार हा scanner चा व्हिडिओ बनवत आहे. तर आपण सुरुवातीला त्यांची स्ट्रॅटेजी काय ती समजून घेऊयात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, Share market Marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. आता सर्वात पहिले त्यांचं म्हणणं असं आहे की ही स्ट्रॅटेजी समजायला खूप सिम्पल आहे आणि हा बॉलिंजर बँड आहे आणि बॉलिंजर बँडचा हा मिडल बँड आहे. ज्या वेळेला मिडल बँड हा नारिंगी रंगाचा मिडल बँड आहे, त्याच्यानंतर हा नऊ ई एम ए आहे निळ्या रंगाचा आणि हा बारीक एका थिन लाईनचा जो आहे vwap आहे आणि ही टाईम फ्रेम जी आहे ती मंथली टाईम फ्रेम आहे. बॉलिंजर बँड मिडल म्हणजे एस एम ए ट्वेंटी, त्याच्यानंतर vwap आणि नाईन ई एम ए असे हे तीन घटक या स्ट्रॅटेजीमध्ये इन्व्हॉल्व आहेत आणि त्याचं तुम्ही त्याच्यासाठी trading मंथली टाईम फ्रेममध्ये करायचं करू शकता, त्याच्यानंतर वीकलीमध्ये सुद्धा करू शकता, डेलीमध्ये सुद्धा करू शकता आणि इंट्राडेमध्ये सुद्धा करू शकता. तर मंथली आणि वीकलीमध्ये जर कधी तुम्ही ॲनालिसिस केलं तर तुमचा पोझिशनल ट्रेड होईल. डेली टाईम फ्रेममध्ये जर कधी तुम्ही ॲनालिसिस केलं तरीसुद्धा पोझिशनल ते स्विंग असा ट्रेड तुमचा होईल आणि इंट्राडेमध्ये जर तुम्ही करायचं झालं तर तुम्ही वन आवरमध्ये ही स्ट्रॅटेजी वापरू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. मी त्यांचा तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यानुसार काही नोट्स काढून हा scanner बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांची स्ट्रॅटेजी काय आहे ती आपण एकदा समजून घेऊयात आणि नंतर आपण त्याचा scanner बनवूयात. तर त्यांचं म्हणणं असं आहे की बॉलिंजर बँड जो आहे तर बॉलिंजर बँडचा जो मिडल बँड आहे ट्वेंटी एस एम ए तो, त्याच्यानंतर नऊ E M A exponential moving average आणि vwap हे ज्या दिवशी ज्या महिन्यामध्ये ज्या कॅन्डलमध्ये एकत्र येतात त्याला ते म्हणतात संगम. कशा कशा संगम? बॉलिंजर बँडचा middle band S M A twenty, nine E M A आणि vwap याचा संगम जो होतो तो संगम झाल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे व्हिडिओनुसार की हा स्टॉक जो आहे तो कधीच खाली जात नाही, त्याच्यानंतर तो स्टॉक जो आहे तो वरतीच जातो. आणि त्याच्यामध्ये त्यांनी price action ची जोड दिलेली त्याच्या त्यासोबत की जर ही अशा पद्धतीचं एक ट्रेंड लाईनचं स्ट्रक्चर बनवत अस बनत असेल आणि ही ट्रेंड लाईनचं स्ट्रक्चर ज्या वेळेला ब्रेकआउट होतं त्यावेळेला आपल्याला ह्या ठिकाणी मंथली टाईम फ्रेममध्ये म्हणतो मी तर ज्या वेळेला हे ट्रेंड लाईनचं स्ट्रक्चर ब्रेक होईल एका मोठ्या कॅन्डलनी, त्यावेळेला आपल्याला हा स्टॉक जो आहे तो आता बुलिश मोमेंटम त्याच्यामध्ये सुरू झाला आहे असं समजायचं आणि त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पोझिशनल ट्रेड घेऊ शकता किंवा तो वर जात असताना थोड्या लोअर टाईम फ्रेममध्ये तुम्ही इंट्राडे ट्रेड किंवा स्विंग ट्रेड जे आहे ते घेऊ शकता असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानुसार त्यांनी तीन उदाहरणं समजून सांगितलेले आहेत. तीन उदाहरणांमध्ये त्यांनी ट्रेडही घेतलेले आहेत इंट्राडे बेसिसवर, तर ते सुद्धा त्यांनी दाखवलेले आहेत. तर त्याच्यातलं हे पहिलं उदाहरण जे आहे ते म्हणजे बोरो रिन्युएबल्स. आता ह्या ठिकाणी बघा तुम्ही, ही जी कॅन्डल आहे ही मंथली टाईम फ्रेम आहे, म्हणजे ही जी कॅन्डल आहे ही जी आहे ही आहे आपली ऑगस्टची कॅन्डल आत्ताची, ही जुलैची कॅन्डल आणि ही जूनची कॅन्डल. तर ह्या जूनच्या कॅन्डलला ती कंडिशन बनलेली आहे, परंतु याच्यामध्ये आणखी त्यांनी सांगितल्याप्रमाणे ट्रेंड लाईन ब्रेक झालेली नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांनी याच्यामध्ये ट्रेड घेऊन दाखवलेला आहे आणि प्रॉफिट कमवलेलं आहे असे त्यांनी दाखवलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी त्याचा संगम झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी ट्रेड घेतला आहे. आणि त्यांनी जे म्हटलं होतं की ट्रेंड लाईन ब्रेक झाल्याशिवाय ट्रेड घ्यायचं नाही, त्या नियमाला त्यांनीच ब्रेक केलेला आहे असं दिसतं इथं. परंतु ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे की या इथं संगम झालेला आहे. हा संगम कसा शोधायचा आपण chartinkच्या scanner वर जे ते बनवून बघणार आहोत. त्याच्यानंतर त्यांनी कदाचित हे या ठिकाणी संगम झाल्यानंतर हा जो वन आवरचा जो टाईम फ्रेम आहे, या वन आवरच्या टाईम फ्रेममध्ये हा जो परत एक संगम तयार झालेला आहे, हा बॉलिंजर बँडचा middle band S M A twenty, त्याच्यानंतर हा ई एम ए नऊ आणि हा vwap, तर ह्यांचा या ठिकाणी संगम झालेला आहे आणि ह्या संगमच्या ब्रेकआउटनंतर त्यांनी या ठिकाणी ट्रेड घेतलेला आहे आणि इंट्राडे प्रॉफिट जे आहे ते केलेलं आहे, हे आवरली बेसिसवर त्यांनी दाखवलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक पुढचं उदाहरण त्यांनी काय समजून सांगितलेलं आहे, तर ॲपेक्स कंपनीचं, ॲपेक्स फ्रोझन फूड्स नावाची कंपनी आहे, त्याच्यामध्ये बघा या ठिकाणी असा संगम ते म्हणतायत त्या पद्धतीने संगम तयार झालेला आहे. संगम हा जो आहे तो जून महिन्यातलाच आहे, ही जुलै महिन्यातली कॅन्डल आहे आणि त्यांनी जुलै महिन्यामध्ये चोवीस पंचवीस तारखेच्या दरम्यान काहीतरी ट्रेड घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा ही मंथली कॅन्डल आहे, ह्या इथं संगम झाल्यानंतर त्यांनी डेली टाईम फ्रेममध्ये गेले आणि त्या ठिकाणी परत त्यांनी संगम बघितला आणि त्याच्यानुसार त्यांनी या इथं कुठेतरी तेवीस चोवीस तारखेच्या दरम्यान ट्रेड घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये इंट्राडे प्रॉफिट जे आहे ते केलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांची स्ट्रॅटेजी आहे. आणखी एक उदाहरण आहे त्यांच्या व्हिडिओमध्ये, अवंती फीडमध्ये काय झालेलं आहे तर या ठिकाणी संगम झालेला आहे, Bollinger band, middle band, nine E M A आणि vwap हे एका ठिकाणी एकत्र आलेले आहेत, संगम झालेला आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी या ठिकाणी तो कंटिन्यू संगम नंतरचा स्टॉक आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये डेली टाईम फ्रेममध्ये बघितला असेल किंवा वन आवरच्या टाईम फ्रेममध्ये बघितला असेल, ही डेली टाईम फ्रेम आहे, त्याच्यामध्ये त्यांनी परत या ठिकाणी कुठेतरी संगम पाहिला असेल किंवा वन आवरच्या टाईम फ्रेममध्ये संगम बघितला असेल आणि त्यांनी ह्या तेवीस चोवीस तारखेच्या दरम्यान काहीतरी इंट्राडे ट्रेड जो आहे तो घेतलेला आहे. तर अशी त्यांची स्ट्रॅटेजी आहे. म्हणजे एक थोडक्यात जर कधी बघायचं झालं तर हा बॉलिंजर बँडचा मिडल बँड म्हणजे twenty S M A आहे, त्याच्यानंतर हा नऊ ई एम ए येतो आहे आणि ह्याच ठिकाणी vwap सुद्धा येतो आहे. असा या ठिकाणी संगम त्यांना अपेक्षित आहे. हे आपल्याला chartinkच्या scannerवर शोधायचं आहे. scanner तयार झाल्यानंतर त्याचे रिझल्ट्स पण आपण बघणार आहोत. आता हा व्हिडिओ मी जो बनवलेला आहे, हे scanner जे बनवलेलं आहे ते आपला हा एक व्हिडिओ आहे, पन्नास हजार रुपयाची स्ट्रॅटेजी मराठीमध्ये पहिल्यांदा शिका फ्रीमध्ये. गोल्डन गेट स्ट्रॅटेजी आहे ही. ही पण एक फेमस यूट्यूबरची स्ट्रॅटेजी आहे. ही स्ट्रॅटेजी माझी नाही आहे, मी फक्त त्याचं scanner च बनवून दाखवलेलं आहे आणि आजचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पण मी फक्त scanner च बनवून दाखवतोय. तर माझं असं मत आहे की तुम्हाला ह्या आजच्या संगमच्या स्ट्रॅटेजीचं scanner बनवायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ जो बनवलेला आहे मी, तर तो व्हिडिओ चांगला समजला पाहिजे. त्याच्यासाठी तो व्हिडिओ पण तुम्ही आधी बघा, कारण की ह्याच ह्या गोल्डन गेट स्ट्रॅटेजीमधल्या ज्या कंडिशन्स आहेत त्याच कंडिशन मी या संगमच्या स्ट्रॅटेजीमध्ये वापरलेल्या आहेत. ई एम ए आणि व्ही वॅपची कंपॅरिझन केलेलं आहे आणि एस एम एचं आणि ई एम एचं कंपॅरिझन केलेलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला अगदी डिटेल माहिती पाहिजे असेल कसं तयार करायचं scanner, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, चला आपण scanner कडे जाऊयात. तर आपण आलेलो आहोत chartink या वेबसाईटवर. chartink या वेबसाईटवर या ठिकाणी क्रिएट स्कॅनचा ऑप्शन आहे, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला स्कॅनर्सच्या कंडिशन्स लिहिण्यासाठी जागा मिळते. आपला हा एक जो scanner आहे share market Marathi golden gate strategy. तर आता काही लोकांना अशी पण शंका आहे की हे एक scanner जे आहे, मी बनवलेलं scanner जे आहे त्याचं जर कधी कॉपी करायचं असेल तर ते कसं कॉपी करायचं. तर त्याच्यासाठी बघा हा जो आयकॉन आहे तर ह्या आयकॉनला क्लिक करायचं आहे किंवा हा आयकॉन जो आहे तो क्लिक करू शकता तुम्ही. तर याच्या ठिकाणी काय म्हटलं, कॉपी ग्रुप टू क्लिपबोर्ड. जर समजा आपण याला क्लिक केलं तर आपल्याला कॉपीड टू क्लिपबोर्ड असं म्हटलेलं आहे आणि ओके करायचं आणि आपल्या ज्या ठिकाणी आपल्याला ही कंडिशन लिहायची त्या ठिकाणी आपल्याला फक्त पेस्ट करायचं. पेस्टसाठी हे बघा हे जांभळ्या कलरचा जो आयकॉन आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं. हे बघा मी कंडिशन पेस्ट केल्यानंतर बघा ह्या एक्झॅक्टली ह्या ठिकाणी असलेली कंडिशन जी आहे ती या नवीन scanner मध्ये जी आहे ती पेस्ट झालेली आहे. ठीक आहे, आता आपल्याला याच्यामध्ये काही चेंजेस करायचे आहे. ठीक आहे, आता हे हे scanner नेमकं काय आहे तर ते थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगतो. आता या ठिकाणी आपल्याला हा एस एम ए आहे, एस एम ए ट्वेंटी, त्याच्यानंतर हा आहे नऊ ई एम ए आणि हा आहे vwap. आता हा जो संगम आहे आपल्याला हा जर कधी स्कॅन करायचा असेल तर काय करावं लागेल आपल्याला, तर S M A twenty Bollinger बँडचा S M A twenty, Bollinger बँडचा middle band म्हणजे एस एम एच असतो, त्याच्यामुळे बॉलिंजर बँड घ्यायची काही गरज नाही आहे. एस एम ए ट्वेंटी घेतलं तरी चालेल आपल्याला. एस एम ए ट्वेंटी आणि ई एम ए नाईन याच्यातलं जे अंतर आहे तर ते अंतर एक टक्क्यापेक्षा जास्त नको, अशी कंडिशन आपल्याला लिहावी लागणार आहे. ठीक आहे, एस एम ए ट्वेंटी हे बघा हे हे एका ठिकाणी येत आहेत म्हणजे याच्यातलं अंतर जे ते एक टक्क्यापेक्षा कमी असणार आहे, म्हणजे ते झिरो पॉईंट वन असू शकतं, झिरो पॉईंट टू असू शकतं percentage percentage zero point eight percent असू शकतं, परंतु एक टक्केच्या एक टक्के किंवा एक टक्क्यापेक्षा जास्त नको आहे आपल्याला. तर अशी कंडिशन आपल्याला लिहिता येऊ शकते. हेच आपण त्या पन्नास हजार रुपयाची स्ट्रॅटेजी गोल्डन गेट स्ट्रॅटेजीमध्ये समजून सांगितलं, तेच मी तुम्हाला परत एक थोडक्यात समजून सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर परत आपल्याला काय पाहिजे, एस एम ए ट्वेंटी आणि vwap याच्यातलं अंतरसुद्धा एक टक्क्यापेक्षा जास्त नको, ह्या दोन कंडिशन लिहिल्या तर ऑटोमॅटिक हा S M A twenty E M एच्या जवळ येईल आणि S M A twenty V वॅपच्या जवळ येईल आणि हे एकमेकांच्या जवळ आले म्हणजे ई एम ए नऊ आणि vwap ऑटोमॅटिक एकमेकांच्या जवळ येईल असं आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये चेंजेस करू. आता ते एखाद्या दुसऱ्या scanner वरून चेंजेस कसे करायचे तर ते, आणि हे सगळं मंथली टाईम फ्रेममध्ये पाहिजे त्यांच्या स्ट्रॅटेजीनुसार. आता आपण सेगमेंट जो आहे तो सिलेक्ट करूयात, निफ्टी फाईव्ह हंड्रेडचा सेगमेंट सिलेक्ट करू. याच्यामध्ये एक कंडिशन अशी असू शकते की एकतर एस एम ए हा खाली असेल किंवा एस एम ए हा वरती असेल आणि ई एम ए जो आहे तो खाली असेल, तर मग त्याच्यासाठी आपल्याला ही कंडिशन, पहिली कंडिशन लिहिणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण पहिले twenty S M A, E M A इथं ई एम एच्या ऐवजी आपण एस एम ए करूयात. इथं परत ई एम ए आहे तो ई एम एच ठेवू. हे बघा, ह्या इथं S M A twenty S M A करून घेऊयात आपण पहिले. हे ट्वेंटी एस एम ए झाला. आता आपल्याला कंपॅरिझन पहिले कशाशी करायचं आहे, नऊ ई एम एशी करायचं आहे, म्हणून ह्या इथं नऊ ई एम ए, इथं पन्नास आहे, पन्नासच्या जागी फक्त नऊ करायचं आहे. याच्या इथं सुद्धा पन्नासच्या जागी नऊ करायचं आहे. ठीक आहे, हे झालं कंपॅरिझन. म्हणजे ह्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे तर ट्वेंटी एस एम ए जो आहे तो greater than or equal to असला पाहिजे, कशापेक्षा, नऊ ई एम एपेक्षा. तर हा एस एम ए ट्वेंटी जो आहे तो नऊ ई एम एच्या वरती पाहिजे, अशी कंडिशन एक तयार होऊ शकते. आणि हा एस एम ए जो आहे तो खालीसुद्धा असू शकतो, अशा दोन कंडिशन तयार होऊ शकतात. त्याच्यामुळे हे असं इथं लिहिलेलं आहे, ग्रेटर दॅनची कंडिशन पहिले घेतलेली आहे. आपल्याला ह्या इथं डेलीच्या ऐवजी पहिले मंथली करायचं आहे. मंथली या ठिकाणी पण इथं क्लिक केल्यानंतर मंथली करायचं आहे. हे बघा, आता इथं ई एम ए नऊ मंथली झाला, S M A twenty monthly झाला. या ठिकाणी सुद्धा मंथली करून घ्यायचं आहे. सगळं scanner आपल्याला मंथली टाईम फ्रेममध्ये करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे असंच जर कधी सिलेक्ट करताना डेली जर जर कधी ठेवलं होतं असतं तर तुम्हाला डेलीमध्ये संगम जो आहे तो भेटला असता, परंतु आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे मंथली महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे आपण मंथली सिलेक्ट करू. ठीक आहे, आता हे झालं एक scanner. आता ह्याच्यामध्ये पण आपल्याला ट्वेंटी एस एम ए जर कधी लेस दॅन असेल म्हणजे खाली असेल तर काय करायचं ते बघूयात आपण. इथं डेलीच्या ऐवजी आपण मंथली सिलेक्ट करू. या ठिकाणी सुद्धा डेलीच्या ऐवजी मंथली सिलेक्ट करू. या ठिकाणी फिफ्टीच्या ऐवजी नऊ सिलेक्ट करू. या ठिकाणी डेलीच्या ऐवजी मंथली सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी डेलीच्या ऐवजी मंथली सिलेक्ट करायचं आहे. आणि या ठिकाणी less than number one point zero one म्हणजे याचा अर्थ काय होतो की एक टक्क्यापेक्षा यांनी जर कधी डिवाइड केलं वीस आणि नऊ याच्यातलं जे अंतर आहे तर हे एक टक्क्यापेक्षा जास्त नको, याच्यासाठी ही आपल्याला भागाकार करून less than one point zero one हे असं लिहायचं असतं, म्हणजे एक टक्क्यापेक्षा कमी अंतर आपल्याला मिळू शकतं. हे सगळं का, तर याचं सगळं गणित मी त्या व्हिडिओमध्ये करून दाखवलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. किंवा तुम्हाला तेवढ्या फंदात पडायचं नसेल तर फक्त हे अशाच्या असं कॉपी करून तुम्ही तयार करू शकता. तर हे मंथलीचं झालं. आता या ठिकाणी जे आहे ते आपल्याला नऊ ई एम ए जो आहे तो लेस दॅन आहे. ह्या ठिकाणी जे आहे ते पन्नासच्या ऐवजी नऊ ई एम ए करायचं आहे आणि ह्या मंथली ई एम एच्या ऐवजी एस एम ए करायचं आहे आपल्याला. इथं सुद्धा ट्वेंटी एस एम ए घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे इथं एस एम ए घेतलेलं आहे. ठीक आहे, मंथली सगळं मंथली टाईम फ्रेममध्ये झालेलं आहे. एस एम ए ट्वेंटी आहे, एस एम ए ट्वेंटी केलेला आहे, ई एम ए नऊ आहे मंथली, ई एम ए नऊ मंथली आहे. आता हे झालं scanner, एक scanner झालं. परंतु आपल्याला हेच असं scanner जे आहे ते vwap सोबत पण करायचं आहे, त्याच्यामुळे हे आपण आता काय करू, हे डुप्लिकेट करू. आता मी डुप्लिकेट केल्यानंतर ऑटोमॅटिक हे खाली तयार झालेले आहे, हे scanner डुप्लिकेट झालेलं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्याला काय बदल करायचा आहे, या ई एम एच्या जागी आपल्याला vwap जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. हे बघा vwap, monthly vwap. ठीक आहे, या ठिकाणी एस एम ए ट्वेंटी इथं ई एम ए आहे, त्याच्याऐवजी आपण मंथली vwap टाकूयात, मंथली vwap. ठीक आहे, त्याच्यानंतर परत ह्या ठिकाणी twenty S M A तसंच ठेवायचं आहे, ई एम एच्या ऐवजी आपण vwap टाकू. या ठिकाणी ई एम एच्या ऐवजी vwap टाकायचं आहे. आता हे झालं आपलं scanner, हे कंप्लीट झालं. आता ह्या ठिकाणी पासेस एनी याचा अर्थ काय होतो की हे म्हणजे जर समजा ट्वेंटी एस एम ए खाली असला आणि vwap वरती असला तरी पण आपल्याला कंडिशन पाहिजे, आणि एस एम ए ट्वेंटी खाली असला व्ही वॅपपेक्षा तरीसुद्धा आपल्याला कंडिशन पाहिजे. म्हणून हे असली कंडिशन तरी चालेल किंवा ही असली तरी चालेल. म्हणून या हे किंवा हे एका स्टॉकमध्ये एक तर ही कंडिशन असेल किंवा ही कंडिशन असेल, त्याच्यामुळे या ठिकाणी हे एक वेगळं फिल्टर टाकलेलं आहे एनी ना एनी टाकून. हे ठिकाणी एनी किंवा ऑल असा ऑप्शन असतो, आपल्याला इथं एनी करायचं आहे, परंतु ही आणि ही दोन्ही व्हायला पाहिजे म्हणून इथं ऑल ठेवलेलं आहे. आणि ही एक मोठी कंडिशन आहे, ही ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेजची आणि नऊ ई एम एची ही एक कंडिशन आहे, आणि ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेज आणि व्ही वॅपची एक कंडिशन आहे. तर ही पण पाहिजे आणि ही पण पाहिजे, म्हणून ह्या ठिकाणी हे सर्वात मोठ्या फिल्टरच्या ठिकाणी ऑल ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं scanner जे आहे ते तयार झालं. आपण याला सेव्ह करू. तर याला आपण नाव दिलं share market Marathi Sangam stocks monthly time फ्रेमवरचे, आणि याला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला आत्ताच्या कंडिशननुसार कोणते स्टॉक्स आलेले आहेत ते बघूयात आपण. तर बघा या ठिकाणी पहिला आलेला आहे एशियन पेंट्स. एशियन पेंट्समध्ये आपल्याला हवी ती कंडिशन बनलेली आहे का बघा. हे बघा एक्झॅक्टली, हे बघा नऊ vwap आहे, हा बारीक लाईन जी ती व्ही वॅपची आहे, ही नऊ ई एम एची आहे आणि हा twenty S M A अगदी जवळ तयार झालेला आहे. परंतु आता त्यांनी व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे की ज्यावेळेस ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे बॉलिंजर बँडचा मिडल बँडला ज्यावेळेला स्टॉक येईल त्यावेळेस तुम्ही एक वॉचलिस्ट तयार करा आणि ते जवळ आलेले स्टॉक जे आहे ते वॉचलिस्टमध्ये ॲड करा, आणि जिथं ही कंडिशन बनेल आणि ज्यावेळेला ही एक ट्रेंड लाईन बनेल ती ट्रेंड लाईन ज्यावेळेस ब्रेक होईल त्यावेळेला तुम्ही याच्यामध्ये ट्रेड करा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर तशा पद्धतीचा आपल्याला हा स्टॉक जो आहे तो मिळालेला आहे, संगम झालेला स्टॉक जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा स्टॉक बघूयात आपण एक अजून, श्री रेणुका शुगर्स या ठिकाणी ओपन करून ठेवलेला आहे. हे बघा या ठिकाणी पण बघा तुम्ही, तुम्हाला जर कधी आणखी नीट बघायचं असेल ते बघा व्ही वॅपची व्हॅल्यू काय या ठिकाणी व्हॅल्यूज आहेत, या व्हॅल्यूज तुम्ही चेक करा. व्ही वॅपची व्हॅल्यू काय आहे तर शेहेचाळीस पॉईंट अडोतीस आहे. त्याच्यानंतर बॉलिंजर बँडची व्हॅल्यू जी आहे ती काय या ठिकाणी बघा शेहेचाळीस पॉईंट पन्नास आहे आणि ही एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजची किंमत काय आहे तर ती सुद्धा शेहेचाळीस पॉईंट एकसष्ट आहे, म्हणजे शेहेचाळीसच्याच जवळपास आहे, म्हणजे एक्झॅक्टली संगम जो होतो या ठिकाणी झालेला आहे. तर बरोबर हा स्टॉक जो आहे तो आलेला आहे. आता त्यांच्या स्ट्रॅटेजीनुसार ज्यावेळेला ही एक ट्रेंड लाईन बनते, ही ट्रेंड लाईन जेव्हा ब्रेक होईल त्यावेळेला ते ट्रेड करतील असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आता हे झाले आज आलेले स्टॉक्स. आता याच्यामध्ये आपण chartink scannerचे तुम्ही मागे मा-, माझे मागचे व्हिडिओ जर बघितलेले असतील तर आपण ह्याच्यामध्ये बॅक टेस्टसुद्धा करू शकतो. आता ही एक कंडिशन आहे, कोणती आहे ही बघूयात आपण. ए सी सी एक जानेवारी दोन हजार वीसमध्ये ही कंडिशन बनलेली आहे का बघूयात आपण. हे बघा, या ठिकाणी बनलेली आहे कंडिशन, अगदी जवळ आलेले आहेत, परंतु त्यांनी स्टॉकने खालच्या बाजूला ब्रेकआउट दिलेला आहे, वरच्या बाजूला ब्रेकआउट दिलेला नाही आहे, त्याच्यामुळे ही कंडिशन ह्या ठिकाणी फेल गेलेली आहे. त्याच्यानंतर एक जानेवारीचे सगळेच स्टॉक फेल जातील, कारण की त्याच्यानंतर कोरोना क्रॅश आला होता, तर फेल जाऊ शकतं, त्याचं हे उदाहरण आहे. बघा एल टी परत बघूयात आपण, एल टी एल टीमध्ये सुद्धा बघा या ठिकाणी संगमसारखी कंडिशन जी ती बनलेली आहे, परंतु वरच्या बाजूला एक मोठी कॅन्डल जी ती बनलेली नाही आहे, डाऊन ट्रेंडमध्ये स्टॉक नाही आहे. त्यांचं एक म्हणणं आणखी असं आहे की ज्या वेळेला स्टॉक डाऊन ट्रेंडमध्ये असतो, हे बघा अशा पद्धतीने डाऊन ट्रेंडमध्ये असतो आणि ज्या वेळेला इथं बॉटम बनवतो तर त्या ठिकाणी आपल्याला बाय करायचं आहे. जर टॉपला असेल ऑलरेडी स्टॉक तर मग काही उपयोग नाही आहे या स्ट्रॅटेजीचा, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी संगम जरी होतोय, सगळे एका जवळ आलेले आहेत, तरीसुद्धा याच्यानंतर खाली ब्रेकआउट दिलेला आहे, त्याच्यामुळे आपण ही कंडिशन जी आहे ती कॅन्सल करू. आणि रिसेंटली दोन हजार बावीस मे दोन हजार बावीसमधली एखादी कंडिशन बघूयात. हे एल टी डिलीट करूयात. नेस्ले इंडिया, हे बघा या ठिकाणी संगमसारखं स्ट्रक्चर जे आहे ते तयार झालेलं आहे आणि अपट्रेंडमध्येच आहे ॲक्च्युली. हे ह्या ठिकाणी संगम तयार झालेला आहे जवळ. आपण याच्यात स्टॉक जो आहे तो वॉचलिस्टमध्ये घ्यायचा आहे, लगेच ट्रेड करायचा आहे असं नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर ज्यावेळेस मोठी कॅन्डल पडेल त्यावेळेला आपण इथं ट्रेड घेऊ शकतो. तर हे त्याच्यानुसार आहे कंडिशन. त्याच्यानंतर इंडसइंड बँक बघूयात आपण, हे निफ्टी फाय हंड्रेडमधलेच बघतोय. हे बघा ह्या ठिकाणी सुद्धा आहे तशीच कंडिशन, सगळे तिन्ही गोष्टी ज्या आहेत ते एका ठिकाणी संगम झालेला आहे, परंतु ते खाली गेलेले आहेत. त्याच्यानंतर परत ह्या ठिकाणी एक संगम झालेला आहे आणि तो स्टॉक वरती थोडा गेलेला आहे. त्याच्यानंतर ज्योती लॅब, हे बघा एक्झॅक्टली ह्या ठिकाणी संगम झालेला आहे, एकदम बरोबर एकाच ठिकाणी सगळे एकवटलेले आहेत तिन्ही गोष्टी, आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो वरती गेलेला आहे. परत अजून बॅक टेस्ट करू आपण, थोडंसं नजीकचं उदाहरण घेऊयात आपण. एक ऑगस्ट मागच्या वर्षीचं, एक ऑगस्ट दोन हजार तेवीसचं उदाहरण बघूयात. बलरामपूर चिनी, हे बघा ह्या ठिकाणी एक ऑगस्ट ही ही कंडिशन एक ऑगस्टची, या ठिकाणी संगम झालेला आहे. याच्यानंतर ब्रेकआउट दिल्यानंतर तो वरती जायला पाहिजे होता, थोडासा महिन्याच्या कॅन्डलला तो चौदा टक्केची ती कॅन्डल दोन महिन्यानंतर बनलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्याची कॅन्डल सप्टेंबरची कॅन्डल अकरा टक्क्याची बनलेली आहे. त्याच्यानंतर डाबर बघूयात आपण. डाबरमध्ये ऑगस्ट दोन हजार तेवीस, हे बघा ह्या ठिकाणी कंडिशन बनलेली आहे, परंतु स्टॉक खाली गेलेला आहे. तर अशा पद्धतीचे फेक सिग्नलसुद्धा जनरेट झालेले आहेत. आता त्यांचं म्हणणं आहे की इथं price action झाल्यानंतरच आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे, ते एक गोष्ट त्यांची बरोबर आहे. तर त्यानुसार जर बघितलं तर ज्यावेळेला इथं वरती ब्रेकआउट मिळेल त्याच वेळेला आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बजाज फिन्सर्व, ह्यामध्ये सुद्धा सेम कंडिशन बनलेली, संगम झालेला आहे, परंतु ब्रेकआउट कॅन्डल मोठी आलेली नाही आहे, अजून कन्सॉलिडेशन चालूच आहे. त्याच्यामुळे वॉचलिस्टमध्ये तुम्ही ठेवून राखायचा स्टॉक, जेव्हा ब्रेकआउट कॅन्डल मिळेल ट्रेंड लाईनला त्यावेळेला आपल्याला ट्रेड मिळेल. आणखी काही स्टॉक बघूयात आपण. Recently Kotak bank I G एलचा बघू, I G एलमध्ये चांगलं स्ट्रक्चर असेल.
हे बघा, जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये ह्या ठिकाणी संगम झालेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्याला, तिसऱ्या महिन्याला पण कॅन्डलने ब्रेकआउट दिलेलं नाही आहे. ह्या महिन्याला ब्रेकआउट दिलेला आहे एप्रिलमध्ये दोन महिन्यानंतर, आणि त्याच्यानंतर परत एकदा इथं संगम झालेला आहे आणि त्याच्यानंतर परत आता हा स्टॉक जो आहे तो वरच्या दिशेला सुरुवात झालेली आहे. ह्या संगमनंतर मेमध्ये सुद्धा तो स्टॉक आलेला असणार आहे. बघा आता हे एक मेला ही हायलायटेड कॅन्डल जी आहे ती त्यांनी दाखवलेली आहे, तर आपण एक मेची कॅन्डलसुद्धा इथं बघू शकतो. त्याच्यामध्ये हे बघा I G L stock आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा. त्याच्यानंतर जे के पेपर्स बघूयात आपण. हे बघा या ठिकाणी संगम झालेला आहे आणि संगम नंतर जे के पेपरनी चांगली ब्रेकआउट कॅन्डल दिलेली आहे. ही एक ट्रेंड लाईन जर कधी टाकली आपण तर त्या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट आहे आणि आता याच्यानंतर स्टॉकमध्ये ते ट्रेड करू शकता ह्या महिन्यामध्ये, परंतु ह्या महिन्यामध्ये जर ट्रेड घेतले असते तर ते लॉसमध्ये गेले असते. तर स्ट्रॅटेजी आहे, प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतीलच असं काही नाही आहे. त्याच्यामुळे हे scanner जे आहे ते आपण कंडिशननुसार हे scanner जे आहे ते आपण बनवलेलं आहे. आता हे झालं त्यांनी बनवलेलं scanner. हे स्ट्रॅ ह्या स्ट्रॅटेजीनुसार ट्रेड करा असं माझं म्हणणं नाही आहे. या व्हिडिओमध्ये कुठल्याही अँगलनी या scanner मध्ये आलेल्या स्टॉक्समध्ये तुम्ही लगेच ट्रेड घ्यावा अशी माझी अपेक्षा नाही आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं अजून पुढे बघूयात. या स्ट्रॅटेजीबद्दल माझे काही मत आहेत. त्यांचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघितल्यानंतर मला काही गोष्टी जाणवल्या त्याच्यामध्ये, तर त्या मी तुम्हाला सांगतो. त्यांचा व्हिडिओ मी पूर्ण बघितला, डिटेल बघितला. त्याच्यानंतर काही मी कन्क्लुजन काढलेले आहेत. तर त्याच्यानुसार बॉलिंजर बँडचा रोल त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. म्हणजे बॉलिंजर बँड असा असतो, तर त्यांनी फक्त या मिडल बँडचा उपयोग केलेला आहे. अप्पर बँड, अप्पर बँड आणि लोअर बँडचा त्यांनी उपयोगच केलेला नाही आहे. तर मग अशी जर कधी कंडिशन असेल तर फक्त तुम्ही स्ट्रॅटेजीमध्ये फक्त साधा plain twenty S M A लावा ना. बॉलिंजर बँड उगाच कशाला कॉम्प्लिकेटेड करून घेताय. चार्टचं स्ट्रक्चर जे आहे ते चार्टमध्ये जास्त इंडिकेटर दिसतील. Simple twenty S M A जो आहे तो तुम्ही लावला तरीसुद्धा तुमचं भागणार आहे. तर बॉलिंजर बँड का लावला तर त्याचं काही त्याच्यामध्ये रोलच नाही आहे. आणि त्यांनी त्याच्यामध्ये एक पाईप आणि त्याचे लेवल आणि त्याच्यामध्ये वाहणारं पाणी असं काहीतरी एक उदाहरण दिलेलं आहे, परंतु ते सुद्धा इलॉजिकल वाटतं ते उदाहरण. तर हे माझं मत आहे, काही जणांना ते पटू पण शकतं कदाचित, परंतु मला तर ते निरर्थक वाटतंय. त्याच्यानंतर vwap जो आहे तो हायर टाईम फ्रेममध्ये काहीच उपयोगाचा नाही आहे. व्हीवॅपचा जो मेन उद्देश आहे तो जो आहे इंट्राडे ट्रेडिंगसाठी आहे. ही इन्व्हेस्टोपीडिया नावाची एक मेन वेबसाईट आहे, शेअर मार्केटमध्ये सर्वात एक महत्त्वाची वेबसाईट जी ती मानली जाते इन्व्हेस्टोपीडिया. त्याच्यावर व्हीवॅपबद्दलचा आर्टिकल आहे किंवा लेख आहे. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे the volume weighted average price म्हणजे V WAP is a technical analysis indicator use to used on intraday charts असं म्हटलेलं आहे. आणि जर मोठ्या टाईम फ्रेमवर आपण vwap वापरण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामुळे आपल्याला चांगले सिग्नल मिळत नाही, हे त्या खालच्या लेखामध्ये जे ते वर्णन केलेलं आहे. तर त्याच्यामुळे vwap वापरण्याचा काहीच रोल नाही आहे. भलेच तुम्ही जर समजा ही स्ट्रॅटेजी तुम्ही पंधरा मिनिट किंवा पाच मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये वापरत असाल तर vwap तुमचा एक जो आहे तो उपयोगी ठरू शकतो. परंतु मंथली टाईम फ्रेमवर vwap व्हीवॅपचं स्ट्रक्चर मंथली टाईम फ्रेममध्ये कसं दिसतं तुम्ही बघितलं आहे का? हे बघा, अगदी कॅन्डलला खेटून जातो vwap. तर याचा काहीच लॉजिक नाही. जर तुम्ही समजा कॅन्डल ट्वेंटी एस एम एला क्रॉस करणारी असं जरी टाकलं तरी व्हीवॅपची गरज उरत नाही, कारण की प्रत्येक कॅन्डल जी आहे त्या कॅन्डलला vwap क्रॉस करूनच जातो आहे. प्रत्येक कॅन्डलला बघा तुम्ही vwap कॅन्डलपासून दूर नाहीच आहे, त्याच्यामुळे फक्त कॅन्डल जरी जवळ असली we twenty moving ॲव्हरेजच्या तरी सांगितलं तरी चाललं असतं. परंतु त्यांनी ह्या इथं vwap मंथली टाईम फ्रेममध्ये सांगून काय साध्य केलेलं आहे हे मला काही समजलं नाही. त्याच्यानंतर बॉटम तयार झाला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु त्यांनी जी उदाहरणं घेतली ती त्याच्यातलं एक दोन उदाहरण जे आहे तर ते टॉपवरचं उदाहरण आहे, तर ते चुकीचं वाटतं, तर बॉटमला ते नाही आहेत काही उदाहरण, तर कदाचित त्यांनी ते लोअर टाईम फ्रेममध्ये बघून ट्रेड केलेलं असणार म्हणून त्यांनी ते घेतलेलं आहे, परंतु हे एक थोडंसं मला खटकलं. त्याच्यानंतर उदाहरणं जे आहेत ते फक्त त्यांनी तीनच दाखवलेली आहेत, उदाहरणं खूप कमी घेतलेली, त्याच्यामुळे स्ट्रॅटेजीबद्दल जे ते काही असं चांगलं कन्क्लुजन जे ते काढण्यासारखं नाही आहे. आणि जे प्रॉफिट झालेले ट्रेड्स आहेत तेच दाखवलेले आहेत आणि लॉस झालेले ट्रेड जे ते दाखवलेले नाही आहे, की जे आपण या ठिकाणी काही बघितलेले होते. जेव्हा ट्वे दोन हजार वीसमध्ये बघा, दोन हजार वीसच्या जानेवारीमध्ये ह्या ठिकाणी संगम झालेला आहे, परंतु या ठिकाणी खाली स्टॉक जो तो गेलेला आहे, त्याच्यामुळे स्टॉप लॉस कुठे घ्यायचा. त्यांचं एका ठिकाणी असं म्हणणं होतं व्हिडिओमध्ये की हा संगम झाल्यानंतर शक्यतो स्टॉक जो होतो ह्याच्या खाली जातच नाही, लोच्या खाली जात नाही, असं त्यांचं एका ठिकाणी म्हणणं मी त्या व्हिडिओमध्ये ऐकलं. परंतु ह्या ठिकाणी आपल्याला तसं उदाहरण जे ते दिसतंय, स्टॉक जो आहे तो डाऊन ट्रेंडमध्ये आलेला आहे आणि स्टॉक जो आहे तो खाली गेलेला आहे. तर स्टॉप लॉसबद्दल त्यांनी फारसं काही सांगितलेलं नाही आहे. उदाहरणं खूप कमी घेतलेली आहे आणि प्रॉपर एक स्ट्रॅटेजी शिकवायला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी स्ट्रॅटेजी शिकवलेली नाही आहे. तर माझं म्हणणं असेल की तुम्ही ही स्ट्रॅटेजी बघा, तुम्हाला trading ह्याच्यानुसार करायचं असेल तर तुम्ही त्याचं चांगलं बॅक टेस्टिंग करा आणि मगच त्याच्यामध्ये ट्रेड घ्या, तुम्हाला खूपच आवडलेली असेल तर. अदरवाईज तुम्हाला ही जी आपण आपल्या चॅनलवर शिकवलेली स्ट्रॅटेजी आहे, माझी स्ट्रॅटेजी नाही आहे, याच्यात मी कुठलंच क्रेडिट माझं स्वतःचं क्रेडिट नाही आहे, हे ज्या यूट्यूबरचं आहे गोल्डन गेट स्ट्रॅटेजी त्यांचंच क्रेडिट आहे. परंतु तुम्ही फक्त scanner कसं बनवून दाखवलं दाखवायचं आहे ते दाखवलेलं आहे याच्यामध्ये आणि त्याच्यानुसार trading कसं तुम्ही करू शकता ते पण दाखवलेलं आहे, तर ती जरा बरी वाटते याच्यापेक्षा. आणि जर समजा आपण याच्यातून vwap जर कधी काढून टाकला तर उरलं काय, एस एम ए आणि ई एम ए, म्हणजे दोन ई एम एचा संगम जिथं होतो तशी स्ट्रॅटेजी आहे. बॉलिंजर बँडला तर काही व्हॅल्यूज नाही याच्यामध्ये, लोअर आणि अप्पर बँडचा काहीच रोल नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ई एम ए आणि एस एम ए अशा दोनच्या क्रॉसओव्हरची स्ट्रॅटेजी आहे सिम्पल ही. त्याच्यामुळे खूप काही अशी विशेष स्ट्रॅटेजी नाही आहे. ज्या पद्धतीने जो स्टॉकमध्ये तिला स्थान मिळालेलं आहे, जो स्टॉक एक थोडीशी चांगली चॅनल आहे, परंतु त्यांनी ही स्ट्रॅटेजी का घेतली त्याच्या मागचं काही लॉजिक जे आहे ते घेतलेलं नाही. यूट्यूबर बरेचसे यूट्यूबर्स आहेत की जे आता वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज तयार करून बघतात आणि त्याला वेगवेगळं नाव देतात, संगम असं नाव दिलं, एक प्रोपगंडा म्हणून हे नाव देतात आणि मेन म्हणजे आपले स्वतःचे कोर्सेस विकणं हे त्याचा मागचा उद्देश असू शकतो. लक्ष ठेवा त्या गोष्टींकडे पण. तुम्हाला जर समजा हे scanner पाहिजे असेल तर ह्या scanner ची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देणार आहे, ती तुम्ही तिथून हे scanner जे आहे ते कॉपी करू शकता कॉपी करून पेस्ट करू शकता. मी जसं आता हे कॉपी पेस्ट केलं होतं त्या पद्धतीने तुम्ही कॉपी पेस्ट तुम्ही करू शकता आणि तुमचं काहीतरी नाव त्याला देऊ शकता. जर तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओज हवे असतील, तुमच्या काही कंडिशन असतील त्यानुसार तुम्हाला scanner बनवून पाहायचं असेल तर त्याच्या कंडिशन कॉमेंटमध्ये टाका, टाईम फ्रेम टाका, प्रत्येक इंडिकेटरची टाईम फ्रेम कोणती तर ती कंडिशन व्यवस्थित तुम्ही कमेंटमध्ये टाका. आपण त्याचं scanner जे ते बनवून बघू. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.